शनिदेव मार्गक्रमण करतोय, पण कुणाची तरी चाहूत.
शाबास. मंगळ नाही तो नाही, पण हा शनिग्रह माझ्यापर्यंत आलेला आहे. याला आपण आत्मसात करून घ्यायला हवं. याला मैत्रीचा हात याच्या हातून घ्यायला हवाय. तो नसला तरी चालेल.
ओ हा,
शनी आणि इथपर्यंत फार चांगलं झालं.
या काय झालं?
कारण कारण त्या देवतांवरती मला सूड उद्भवायचंय म्हणून या ग्रहमंडळात एकसारखा मी फिरतोय.
हम्म
काही ग्रह यांनी जागा सोडलेली आहे. सांप्रत तुमचं आगमन माझ्यापर्यंत झालंय.
हा
मैत्रीचा हात तुमचा मला हवाय.
का म्हणून?
एका गोष्टीसाठी या देवतांवरती मला अधिराज्य गाजवायचंय.
हम्म
माझा धनुकुल कुठेतरी मला श्रेष्ठत्वाकडे न्यायचंय.
हे सारे देव आज शनिदेव त्यांच्या नेत्रात खुपतोय. ही तर संधी आहे. हा जर मला सहाय्य करत असेल तर विश्वाच्या ठिकाणी शनिदेव का देवताला प्रचिती करू नये. कोण सुमारी या शनिदेवाचा सहाय्य तुला हवा असेल
हो, हवाच आहे.
हा शनिदेव तुला नक्की साथ देईल.
शाबास, मैत्रीचा हात तुझा मिळालाय. यावेळी चला सारा देव.
आहा, गंधर्व लोकापर्यंत पावला शनिदेवाची वळी. कोण दामिनी शनिदेव तुला भाग देतोय.
तुम्ही आणि या ठिकाणी
हा या आश्चर्य का?
म्हणजे
मला सांग, शनिदेव तपास साधना करत असल्यावेळी माझी सेवेकरी म्हणून तू वगळण्यासाठी तत्पर झालीस, मग त्या स्थळाचा त्याग करून इथं काय करताय?
याला एकच कारण. तुम्ही काय म्हणालात? बारा वर्षापर्यंत मी तपास साधना करणार आहे आणि तोपर्यंत मी तुमची सेवेकरी बनून राहणार आहे.
अर्थात हम्म
हा माझा शब्द होता, हे मी मान्य करते.
मग
पण तरी सुद्धा बारा वर्षापर्यंत मी थांबू शकत नाही, कारण बारा वर्षापर्यंत बराच कालावधी लोटून निघून जाणार आहे.
काय?
तोपर्यंत माझ्या जीवनाचं काय याचा विचार केलात का तुम्ही?
हे दामिनी, या विश्वाच्या ठिकाणी शब्दाला महत्व आहे.
हा
ही देव आणि आज मागा फिरते का मला मला सांग, या विश्वाच्या ठिकाणी शनिदेव वावरत असताना केवळ पराभूत तू आमच्याकडून झाली.
देव म्हणजे नक्कीच.
तुझ्या प्रतिज्ञेला अनुसरून प्रेमाची याचना तू आमच्या जवळ केलीस, पण शंभू महादेवाचं व्रत करण्याची तपसाधना करण्याचा संकल्प शनिदेवाचा असल्यामुळं ती बारा वर्ष थांबण्यासाठी तू तत्पर झाली. वचनाच्या वाणीनं शनिदेवाला तू आश्वासित केलं.
हा नक्कीच.
मग तुझ्या शब्दाला आज मागं का बरं फिरतय?
याला कारण मी पहिला प्रथम सांगितलेलं आहे, बारा वर्षाचा कालावधी लोटेपर्यंत मी थांबू शकत नाही. तोपर्यंत माझ्या जीवनाचा विचार कोण करणार आहे मला सांगा.
काय ते
बारा वर्षाचा कालावधी नको. तुम्ही आता माझ्या समेत लग्न करू शकता का?
तुझ्या समवेत लग्न
हा, यावेळी आपण लग्न करू शकता का?
लग्न करण्यासाठी तुम्ही आलो.
मग आता लग्न करा माझ्या बरोबर आणि पुढचे वर्ष आपण भक्ती करूया, देवाची भक्ती करूया, देवाचा आशीर्वाद मिळवूया.
ए एक लक्षात ठेव, पानम दुर्जन संसर्ग पत्याच विरहोतनम स्वप्नेन गेह वासस्य नारी षडदूषणादिषण.
हम्म
पतीची साथ देणं, स्वतःच दिलेलं वचन परिपूर्ण करणं ते तंतोतंत असायला हवं. केवळ लग्नाचं वचन तू आम्हाला दिलं नाही.
हो.
बारा वर्ष आमच्या समवेत सेवा करी म्हणून शिवशंकराची भक्ती करण्याचं वचन तू दिलं होतं.
हा
जी बारा वर्ष आम्ही परिपूर्ण केली ती तू परिपूर्ण न करता माघारी आली, तेव्हा हा विचार तू वचन देण्यापूर्वी करायला पाहिजे होता.
बरोबर. मग आता माझ्या जीवनाचा विचार मी करणार आहे.
काय
बारा वर्षाचा कालावधी लोटेपर्यंत मी थांबू शकत नाही. तुम्ही आता लग्न करू शकता का?
शनिदेव न्यायप्रिय हे लक्षात ठेव.
हा
विश्वाच्या ठिकाणी बापानं मातेवर केलेला अन्याय आम्ही सहन केला नाही, तर यावेळी कुत्सित बुद्धीने शनिदेवाची चेष्टा तू करते. अगं दिलेल्या वचनाला मागं फिरलीच ती फिरली, आज शब्दाचे बुडबुडे निर्माण करते.
हा हे पहा, शब्दाचे बुडबुडे मला निर्माण करावे लागले, कारण माझ्या भवितव्याचा मला विचार आहे, माझ्या जीवनाचा विचार मी केला, तेव्हा मी माझ्या निर्णयावर ठाम आहे.
काय
तुम्ही आता लग्न करू शकता, लग्न करा.
तुझ्या बुद्धिमत्तेला जुमानणारा मी नाही. यावेळी शनिदेवाची कोणती चूक नसताना त्याची मालखंडना विश्वाच्या ठिकाणी झाली. हे सारे देव सारे ग्रह शनिदेवावर एकसारखे हसतायत. याचा धाव याचा शासन तुला केल्याशिवाय राहणार नाही.
हा काय करणार हा शासन मला सुद्धा ऐकायचं आहे.
माझ्या माझ्या बापाला आम्ही त्यावेळी शासन दिलं.
हा
बापाची गय शनिदेवानं केली नाही, तुला नाही सोडणार.
मग स्वीकारलाय तुमचा आव्हान.
नको या जगाची आस मला काही, प्रपंचात विष देवा नको भारडोई, नको या जगाची आस मला काही. प्रपंचात विष देवा नको भारडोई, तुझ्या नामामध्ये मन हे झिजू दे, सदा तुझ्या चरणाची सेवा घडू दे. आहा देवा तुझ्या नामाची प्रीत जडू दे, देवा तुझ्या नामाची प्रीत जडू दे, सदा तुझ्या चरणाची सेवा घडू दे.
थांबा म्हणतोय. कोण आपण यावेळी शनिदेवतेला प्रतिकार करतात का म्हणून?
चित्रमा गंधर्व अशी या देहाला संज्ञा, दामिनीचा बाप म्हणून आज तुमच्या समोर आलोय.
युद्धाच्या मध्ये का?
हे शनिदेवते, नवो तारांगणांच्या ठाई ज्याची दाटी, ज्यांचा आदिदैवत साक्षात बंधू यमधर्म आणि त्यांची प्रत्याधिदेवता या विश्वाचे प्रजापती लोखंड या धातूवर आणि इंद्रनील या मण्यावर ज्यांचं कारक तत्व आहे, अशा छायापुत्रा हे सूर्यनंदना, तुला हा चित्रमा गंधर्व तुमच्या देवतत्वाला नमस्कार करतोय.
हा धर्मपथावर अडर आशीर्वाद आशीर्वाद. हे चित्रमान, स्तुती सुमना तुम्ही वाढली, पण यात मात्र एक सांगायला विसरलात.
हा असं काय ते?
न्यायप्रिय असणारा शिव शंभोच्या तमो गुणाने युक्त असणारा हा शनिदेव न्यायाचा न्यायाधीश आहे, हे मात्र विसरला.
हे शनिदेवते, आपण या विश्वात न्यायदेवता म्हणून गणला गेला आहात, निश्चितच मी जाणतोय.
हम्म हा हम्म आणि म्हणून हा प्रश्न मी का म्हणून विचारला?
कशासाठी
ज्या माझ्या अपराधाला आम्ही शासन देणार होतो त्याच्या मध्यंतरी आपण आला आणि
असा माझ्या कन्येने कोणता आपला अपराध केलाय?
या विश्वात शनिदेवाची संगिनी म्हणून राहण्याचा संकल्प हिने केला.
हा
बारा वर्ष आमच्या समवेत तपो साधना करावी आणि तदनंतर माझ्याशी विवाह करावा हे इथं वचन होतं. आणि हे वचन न पाळता, हे न जुमानता आज ती माघारी आली. एवढंच नव्हे तर हे शनिदेव तुमचा धिक्कार मी करते. हे शब्द ऐकले तपाची आग मस्तकाला लावून फिरली.
देवते, मी निश्चितच जाणतोय माझ्या बाळाची गुप्त प्रतिज्ञा होती आणि ती गुप्त प्रतिज्ञा म्हणजे कोणती असेल?
हम्म
यो माम जयती संग्रामे यो मे दर्पवेतो हंती येवो मित्र सबोती स भार्या निर्वंती. जो कोणी या विश्वाच्या ठाई माझ्या भाऊंचं शमन करेल, माझ्या पराक्रमावर विजय मिळवेल, अशा वरा वराला ती वरणार होती. शनिदेव, ही तिची गुप्त प्रतिज्ञा होती, मी जाणतोय, पण ही तिची गुप्त प्रतिज्ञा तिनं तुम्हाला सांगितली देखील आणि तुमच्या समवेत देवपूजेसाठी तिथपर्यंत ती आली देखील.
काय ते? हम्म मग
पण शनिदेवते, कालाय तस्मै नमः, काळाचं भाग्यरेखित कोणी लिखू फोडू शकलं नाही. आणि याच्याशी कारण म्हणजे काय असेल तर ज्यावेळी ही बोलली होती, काळ असा असतो, आज बोललेला माणूस उद्या बोलायची शाश्वती नसते, आज घडलेलं प्रेम उद्या घडण्याची शाश्वती नसते.
मग
पण ज्यावेळी घडलं होतं त्यावेळी विवाह करायला आपण हवा होता.
एक लक्षात ठेवा, या विश्वाच्या ठिकाणी माणसानं प्रथम बोललेला शब्द सत्य करायचा असतो.
हा,
माझा संकल्पच मुळी शिवाला आत्मसात करण्याचा होता. मग तदनंतर हिने दिलेल्या वचनाचा विचार आम्ही केला, यात आमचं काय चुकलं? प्रथम माझा शिव मला आत्मसात करायचा होता.
हे शनिदेवते, आपण म्हणतात आपल्याला शिव आत्मसात करायचा होता, मग तो शिव जर तुम्हाला आत्मसात करायचा होता तर हिने ठेवलेली विवाहाची मांडणी मान्य का केली?
हम्म
नकार दिला असता आपण, एवढा भविष्यात घडलेलं देखील असतं.
एक लक्षात ठेवा, माझ्या प्रेमाची माझ्याकडे प्रेमाची यातना करण्यासाठी ही स्वतः म्हणून आली होती.
हा,
मी हिला प्रथमच जाणीव करून दिली होती. शनिदेव संसारापासून अलिप्त झालेला आहे. या संसारात रममाण व्हावं ही माझी इच्छा नव्हती, पण हिनं दिलेल्या वचनामुळं आम्ही ती अटही मान्य केली. यात मी दोषी नव्हे, पण दिलेल्या शब्दाला मागं फिरते देव आणि भंग पाडते, हिचा दोष सर्वस्वी आहे.
मी हिला दोषी म्हणू शकत नाही, कारण जर आपल्याला संसारात रममाण व्हायचंच नव्हतं तर हिच्या शब्दाला होकार तरी का दिला?
काय याला कारण आहे, स्त्री ही विश्वाच्या ठिकाणी पुरुषार्थ साध्य करण्यासाठी पतीला मदत करत असते.
कोणतं कारण?
जी स्त्री आपल्या पतीला दिलेल्या वचनाला एकनिष्ठ राहते ती विश्वाच्या ठिकाणी साध्वी गणली जाते. शनिदेवानं विश्वात केव्हाही व्यभिचार केला नाही. हिच्या प्रेमाची सद्भावना आम्ही जाणली, हे आमचं चुकलं का?
हिच्या प्रेमाची सद्भावना जाणीली हे आपलं चुकलं असं निश्चितच मी म्हणू शकत नाही.
हा? मग
आणि याच्या मुळाचे कारण ते काय असेल, ही एक लहान अजून बाळ आहे, कारण प्रत्येक बापासाठी कन्या ही लहानच असते. पण हिच्या हिने जर शब्द आपल्याजवळ ठेवला असता, आपण समजावणीच्या बोलाने सांगू शकला असता. मग शनिदेवते, आज जर का तुम्ही न्यायाची देवता म्हणून जर घडला गेला असाल तर मला सांगा, एका स्त्रीवर शस्त्र उगारणं हा कोणत्या धर्माचा न्याय?
स्त्रीवर शस्त्र उगारणं हा न्याय नव्हे आपण म्हणता आहात.
होय,
यापूर्वी ज्ञानाचे बोल आम्ही आपल्या कन्येला देखील दिले, ते तुम्हाला पुनश्च फोडून सांगतोय.
असं काय ते?
पानम दुर्जन संसर्ग हा अर्थात तांबूल भक्षण करणारी, पत्याच विरहोतनम पतीच्या गैरहजेरीत दुसऱ्याच्या संसारात डोकावणारी किंवा स्वप्नातही या विश्वाच्या ठिकाणी परपुरुषाचा विचार करणारी, स्वतःच्या नवऱ्याला स्वतःच्या या विश्वाच्या ठिकाणी दिलेल्या वचनाचं उल्लंघन करणारी ही स्त्री केवळ विश्वाच्या ठिकाणी शिंदळी म्हटली जाते. केवळ आपल्या या कन्येला दूषण न देता आम्ही न्याय मागण्यासाठी आलो तर काय हो, आज शनिदेवतेला न्यायाचे धडे आपण शिकवित आहात.
शनिदेवते, आपल्याला मी न्यायाचे धडे शिकवत नाही, तर पाप या तत्वाने मी आपल्याला जा विचारतोय.
मग मग बाप
शनिदेव, आपण जर म्हणत असाल तर माझ्या कन्येने तुमच्याशी अजून विवाह केला नाही, ज्या अर्थी तिने तुमच्याशी विवाह केला नाही, ती संसारात रममाण झाली नाही.
हम्म
आणि शनिदेवते इतरत्र न जाता ती माझ्यापर्यंत आली, त्या गंधर्व लोकात आली, कारण माझे संस्कार हिच्यावर होते म्हणून बापाच्या आश्रयाला ती इथपर्यंत आली. तुम्ही मला जा विचारायला पाहिजे होता, माझ्या कन्येला नव्हे.
हे हे तुमचं चुकतंय, कारण गंधर्वानं दिलेलं वचन गांधर्व पद्धतीनं हिचा आम्ही केव्हाच स्वीकार केला होता, पण शरीरानं एक न होता प्रथम माझ्या परमात्म्याला आत्मसात करावं, तिच्यानंतर हिच्याशी संसार साधावा, हा धर्म आम्ही जोपासत होतो, तो तुझ्या कन्येला समजला नाही.
जाणतोय
हे गंधर्वराज, आपल्या बाळाला आपल्या कन्येला माता पित्याला प्रथमतः संस्कार दिले पाहिजे. काळानुरूप स्त्री स्त्री ही बदलत गेली आहे. केवळ स्त्री आपल्या मर्यादा उल्लंघित करत आहे. स्त्रीच्या डोक्यावरील पदर बाजूला जातोय. पण एक लक्षात ठेवा, शनी देवाप्रमाणे स्त्रीकडे पाहताना जर दृष्टी चांगली असेल, स्त्रीच्या डोक्यावर पदर असण्याची गरज नाही.
काय ते?
पण विचाराला स्वतःच्या वचनाला मागे फिरणारी जर अशी स्त्री असेल तर अशी कन्या स्वतः तुम्ही हिच्यावर संस्कार केले हे सांगायला तुम्हाला आधी लाज वाटली पाहिजे.
हे शनिदेवते, ज्या स्त्रीला तुम्ही दूषण देताय, तुम्ही हे विसरताय, ती स्त्री प्रत्येक या विश्वातील स्त्री त्या आदिमायेचं रूप आहे आणि आदिमायेला दूषण देणं हे कितपत योग्य आहे?
काय ते? हम्म?
शनिदेवते, माझे संस्कार चांगले होते म्हणून तिथनं थांबून ती माझ्यापाशी आली, अन्य इतरत्र कोणत्याही ठिकाणी गेली नाही, बापाच्या आश्रयाला आली. बाप या अर्थानं मी योग्य आहे आणि कन्या माझी आहे, माझे संस्कार योग्य ते आहे. कुठेतरी आपण चुकताय. जरी या विश्वात तुम्हाला तिने विवाहाची मागणी जरी घातली असेल, तुम्ही तिच्या संमतीला संमती दिला असाल, तर बाप आहे मी तिचा, तिचं अहित किंवा हित हे मी जाणतोय.
हा? मग
तिचं लग्न कोणासोबत करावं माझा अधिकार आहे, म्हणून हिचं लग्न कुठं करावं मी ठरवणार होतो. तुम्ही माझ्यापाशी आला होता, हिला जा विचारण्याची गरज तुम्हाला नव्हती.
वचन देण्यापूर्वी विचार तिने करायला हवा होता. आता यावेळी जर माझ्या समोर बापाचे अधिकार घेऊन संघर्षासाठी उभे राहत असाल, सोडणार नाही. योग्य तो न्याय केल्याशिवाय शनिदेव स्वस्थ बसणार नाही.
शनिदेवते, तुम्ही जर आज का मला लंकार असाल, बापाचं हृदय काय असतं हे तुम्हाला कळू शकत नाही. आणि याच्यामुळे कारण काय ते असेल तर एकच, अठ्ठ्याऐंशी कोटी साठ लाख योजनेवर दूर तुम्ही तुमच्या बापापासून राहता, कारण बाप तुमची छाया तिच्यावर पडू नये म्हणून. एवढंच जर का तुम्ही तुमच्या बापापासून दूर राहत असाल तर बापाचं हृदय तुम्हाला कसं काय कळणार? मग आज एक बाप मूर्तिमंत आपल्या मुलाच्या रक्षणासाठी प्रतिकाराची भिंत म्हणून तुमच्या समोर हा चित्रमा गंधर्व उभा आहे.
शनिदेव बापापासून दूर आहे या शनिदेवाचा दोष आपण म्हणता आहात. हे लक्षात ठेवा, ज्या पित्याला स्वतःची पत्नी छाया हिचा स्वीकार पूर्णपणे करता आला नाही, ज्यानं तुझा भाव माझ्या मातेला आणि मला दिला, या विश्वात केवळ शनिदेवतेचा अपमान ज्या बापानं केला त्या पित्यापासून दूर राहण्यातच माझं समाधान आहे. माझ्या वैयक्तिक विषयात बोलण्याचा प्रयत्न करत असाल या या गंधर्वाला सोडणार नाही.
मग एवढाच जर का तुम्ही जर माझ्याशी प्रतिकार करत असाल तर या दैवी तत्वाला एक बाप म्हणून सामोरं जाणं हा चित्रमा गंधर्व निश्चितच जाणतोय. मग आज तुम्हाला अजूनही सामोपचाराच्या बोधानं सांगू इच्छितोय, शनिदेवते तत्व तत्वांचा वाद नकोय. तुम्ही देव तत्वात गणले गेलात, आम्ही देव तत्वात गणले गेलो. घडलेली घटना विसरा आणि माघारी चला म्हणतोय.
सत्वाचं विस्मरण आपल्याला झालंय, राहिलं तत्वाचं कांडोळ ते या शनिदेव करेल आणि म्हणून वैरी म्हणून माझ्यासमोर वाटत वैरी तू मात लाखाई रखा लाखरा, वैरी तू मात लाखाई रखा, काय तो ठेचिला या क्षणाला खरा, काय तो ठेचिला, काय तो ठेचिला.
बायको फेकला या क्षणाला वैरी तू मातला सैर झाला. सर्प जणू काळा तू सोड काळा, सर्प जणू काळा तू, सर्प जणू काळा तू, सर्प जणू काळा तू सोडी फुसकाळा. आम्हा सर्व या सुख करू, आम्हाला चालूया, आम्हाला चालूया, आम्हाला चालूया. वैरी तू मातला सैर झाला, वैरी ये चला.
शनिदेवते असे
आ तू का रे संसाराच्या व्यवहारी, तू का रे संसाराच्या व्यवहारी, आयुष्य मोजावया बैसला मापारी, आयुष्य मोजावया. आहा नेईल ओढोनी ठाऊक नसता, नेईल ओढोनी, नेईल ओढोनी, नेईल ओढोनी ठाऊक नसता, देवा वीण राहे सर आयुष्य मोजावया.
अरे थांबा रे. अरे थांबा, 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 कशाला भांडता?
देवऋषी आपण आणि इथं
हो, यावं लागलं तुझ्यासाठी.
म्हणून माझ्यासाठी आला.
देवर्षी इथे या.
काय रे?
हा माझ्याशी वितंडवाद करतोय.
हा हा
याच्या कन्येनं मला विवाहाचं वचन दिलं आणि माघारी फिरली.
हा.
ही कन्या हा शब्द याचा हे विद्रोहाचा मोडीत काढल्याशिवाय राहणार नाही.
ए, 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 यात तिचाही दोष नाही,
काय
काय
यात तुझाही दोष नाही,
सांगा त्यांना, सांगा.
दोष कुणाचा?
यात याचाही दोष नाही.
मग
आम्हा तिघांचाही दोष नव्हे.
हे घडविलंय ना, घडविलंय ते हिच्या राशीला मंगळदेव असल्यामुळे घडलंय.
हा,
काय
हे सर्व मंगळानं घडविलंय.
मंगळाची बात
मंगळानं
हा,
मग निघालाय.
काय?
हिच्या राशीला तो आहे म्हणूनच हे घडतंय. त्याच्यासाठी एकच करा, तू करतोय भक्ती ती शिवशंकराची, ती भक्ती सदोदित चालू ठेव, निश्चितच हे अरिष्ट तुमच्यावर आलंय ना ते दूर होईल.
काय करू? हम्म काय हे अरिष्ट दूर होणार नाही.
हो हो,
फक्त का नाही त्याला सोडणार नाही.
असं काय आपण करणार आहात?
या विश्वात न्याय मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
हा हा, पण मी सांगितलंय त्या मार्गाने गेलात ना तरच तुमचं काम होईल.
मग चला.
कारण मंगळदेवी प्रखर देवता आहे, हिच्या राशीला मंगळ आहे, तो आपला प्रभाव दाखविल्याशिवाय राहणार नाही.
हो.
त्याच्यावरती एकच पर्याय, तो म्हणजे शिवशंकराची भक्ती. तू करतोय ती सदोदित चालू ठेव.
नक्कीच करेल.
रसिको सन्माननीय रवी मेस्त्री.
निघाला शनी याई.
आहा.
देवशी आपला देखील मंगलमय आशीर्वाद आमच्यावर राहू द्या.
आहे आशीर्वाद. चला मग.
चला.